Harshal Patil त्यांनी बिल न दिल्यामुळे आत्महत्या केली. अनेक दिवस जरा पेपरला वाचतोय किंवा कॉन्ट्रॅक्टर भेटल्यानंतर सांगतायत की साहेब वर्ष झालं आम्ही काम केलं पण आमचं बिल मिळत नाही. त्यामध्ये कुणाची चूक नाही, आपली चूक शासनाची आहे. आता जे राज्य करतात त्यांची चूक आहे. आपले सगळे पैसे हे लाडक्या बहिणीकडे वळवलेले गेलेले. मी तर म्हणतो हे सोलापूर शहराचा जिल्ह्याचा तर आहेच प्रश्न, पण महाराष्ट्र लेवलच्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर एक करा आणि कॉन्ट्रॅक्टर एक झाल्याशिवाय आपला दणका दाखवल्याशिवाय हे सरकार जागा होणार नाही. आणि आज महाराष्ट्र लेवलचं सगळ्याकडे सगळ्या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये चालू आहे. पस्तीस जिल्ह्यामध्ये आज धरणे आंदोलन चालू आहे. तर जे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही लोकांनी सगळे कामं केले, तुम्ही लोकांनी खऱ्या अर्थाने त्यांना बळ दिलं, तुम्ही लोकांनी त्यांना वर्क ऑर्डर त्यांनी दिल्यामुळे तुम्ही कामं त्या काळात केलात आणि लोकांना वाटलं तो भरपूर कामं व्हायलेत आणि इलेक्शन झालं तर सोयीनेशी आपल्याला या ठिकाणी विसरलेलं आहे. सर्व पैसे लाडक्या बहिणीला या ठिकाणी देण्याचं काम केलं. अनेक लोक ह्या ठिकाणी अडचण झालेले आहेत, पण काय घाबरू नका, काळजी करू नका. असा अन्याय सगळ्यावरच चालू आहे. त्यांचं काय झालंय भैया, पुढचं पुढचं पाठ आणि मागचं सगळं सपाट. नवीन काय तर काढायचं, लोकांना दिशाभूल करायचं आणि नादाला लावायचं आणि मागच्या लोकांना मात्र जे काम केलं त्यांना विसरून जायचं. असा सपाटा महाराष्ट्रामध्ये चालू झाल्यामुळं थोडं दोन दिवस अगोदर सांगितलं असतं मुख्यमंत्री इथं आले, त्यांना इथं आपण गेलो असतो, इथं त्यांना घेरावा घातला असता. थोडं आजकाल थोडं घरात तीन मुलं असतात, एक मुलगा थोडा आगार होते, घरच्याचं सगळं लक्ष तुझ्याकडे असतं. त्याप्रमाणे थोडं एखादी संघटना आपल्याला स्ट्रॉंग व्हावं लागेल, एक संघटना उघडत आपलं धारण करावं लागेल, त्याशिवाय आपल्याला कोण मोजणार नाही. आज राज्यामध्ये मी बघतो, इकडनं दररोज जातो, इकडे शिक्षकाचं चालू आहे, आमच्या महिलांचा चालू आहे, दररोज साहेब अर्धा लोक ह्या ठिकाणी उपोषणला धरणे आंदोलन धरतात, दररोज चालू आहे. एवढे धरणे आंदोलन मी कधी बघितलं नाही. ह्या वर्षामध्ये मी इथनं दररोज जातो, एकही दिवस असा नाही की इथंच आंदोलन चालू आहे.